कॉन्ट्रॅक्टरच्या जुन्या देयकांसाठी महापालिकेतील 30% कमिशनच्या भ्रष्ट साखळीचा RRCने गुरुवारीच पर्दाफाश केला होता. जनतेच्या कराच्या पैशातून ही लूट सुरू झाली आहे. या भ्रष्टाचारावर प्रहार करण्याची गरज असताना शुक्रवारी महापालिकेत केवळ 300 रुपयांची लाच घेणारा अँटी करप्शन विभागाच्या जाळ्यात एक कर्मचारी अडकला आहे. अकोला महापालिकेत सर्वच विभाग भ्रष्टाचाराने बरबटले आहे. त्यामुळेच एका बड्या अधिकाऱ्याने बंगल्यावरच कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मलिदा लाटणे सुरू केले आहे. या कॉन्ट्रॅक्टरची देखील चौकशी अँटी करप्शन विभागाने करण्याची गरज आहे. याविषयीचा वृत्तांत गुरुवारीच RRCने प्रसारित केला. आज शुक्रवारी सकाळीच अँटी करप्शन विभागाने केवळ 300 रुपयांची लाच मागणाऱ्या एका लिपिकाला रंगेहात पकडले आहे. 30% घेणारे मोकाट असताना केवळ 300 रुपयांची लाच घेणारे मात्र अटकेत कसे, अशी चर्चा महापालिका वर्तुळात रंगली आहे. अकोला महानगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू विभागातील प्रभारी लिपिक रवी अवथणकर यांना 300 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. जन्ममृत्यू प्रमाणपत्रांमध्ये झालेली चूक दुरुस्ती करण्यासाठी रवी अवथणकर याने 300 रुपयांची मागणी केली होती. त्याला ACBच्या पथकाने रंगेहात पकडले. अशा प्रकारे 30% कमिशन घेत जुने देयक काढणाऱ्या भ्रष्ट साखळीवर अँटी करप्शन विभागाने धाड टाकण्याची गरज असून यात सहभागी एका कॉन्ट्रॅक्टरच्या घरी धाड टाकण्याची गरज व्यक्त केली जात आहे. तर त्या बंगल्याचे CCTV footage ACBने ताब्यात घेतले तर मोठा मासा लाच घेताना नक्की पकडला जाईल, अशी अपेक्षा महापालिका वर्तुळात चर्चिली जात आहे.